जय श्रीराम मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्या सर्व डाळिंब बाग उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. सध्या बऱ्याच शेतकरी बांधवांच्या बागा हार्वेस्टिंग होऊन रेस्ट पिरियडची कामे सुरू असतील. ज्या शेतकरी बांधवांच्या बागा तानावर लवकर जातात, पण यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच बागा तानावर जाणार नाही. अशा वेळेस सहज बागेत फेरफटका मारत असताना आपल्या असं लक्षात येतं की एखाद्या झाडाची पाने सुकायला लागलेत. अशा वेळेस प्रत्येकाच्या मनात झाड वाळून जातं की काय असं वाटायला लागतं. मग त्याचं कारण पिनहोल बोरर असेल, मुळकूज असेल किंवा अन्य काही असेल. नंतर ट्रीटमेंट करत बसण्यापेक्षा त्यासाठी आपण अगोदरच काळजी घेतली तर काय हरकत आहे. त्यासाठी बहाराची पूर्वतयारी करत असताना झाडाच्या बुंध्याच्या कडेला गोल आळं करून त्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक आणि मुळकूज होऊ नये म्हणून अशी वेगवेगळ्या औषधाची आळवणी करणं गरजेचं आहे. ती औषधं कोणती असतील त्यासाठी लवकरच व्हिडिओ आपण बनवणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा आणि जे व्हिडिओमध्ये सांगितलं असेल त्यासाठी मनापासून शंभर टक्के प्रयत्न करा. सर्वजण जाऊ सक्सेसच्या वाटेवर. मागील वर्षी आम्ही सक्सेस झालो, या वर्षी प्रत्येक माझा शेतकरी बांधव सक्सेस झाला पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ पुन्हा एकदा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच पुढचा व्हिडिओ आपल्या भेटीसाठी. मार्गदर्शक सन्माननीय चेतन दिघे साहेब. मी सुनाना गागरे पाटील. सुंदर माझं गाव, श्री क्षेत्र तांबेर येथून असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण माणसाचा माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं.